न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सव्वीस जानेवारी भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन हा भारतीय राज्यघटनेने चालणारा जनतेच्या खऱ्या निर्विवाद सत्तेचा दिवस डोमगाव ग्रामपंचायतच्या समोर प्रचंड मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन विद्यमान सरपंच शालन भारत शिंदे, ग्रामसेवक आगरकर, सीमा मिस्किन, दैवशाला खैरे, वर्षा साबळे, आशा सेविका मिस्किन, राधा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. आजचे ध्वजारोहण विद्यमान नूतन उपसरपंच बाबासाहेब हंबीरराव गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थिती सर्वच आजी माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्य व पत्रकार रावसाहेब गायकवाड, डॉक्टर मोहन काळे, औदुंबर साबळे, नितीन गायकवाड, गणेश राऊत, नामदेव जगताप, दत्ता कोळी, विकास सेवा सहकारी सोसायटी चेअरमन संतोष साबळे, फेडरेशन संचालक हरिश्चंद्र बापू मिस्किन, समाजसेवक शहाजी साबळे, सोमनाथ खैरे व संपूर्ण ग्रामस्थ डोमगाव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रगीत व राज्यगीत सादर झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाजसेवक सोमनाथ मधुकर साबळे, प्रोप्रायटर साबळे इलेक्ट्रॉनिक्स, परंडा यांनी केले. प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, कायदा न्यूज, परंडा.